नाशिक-मुंबई महामार्गावरील पांडवलेणी परिसरामध्ये शुक्रवारी दुपारी अचानकपणे आग लागली आणि काही क्षणातच आग मोठ्या प्रमाणात भडकली होती. दरम्यान मनपा आणि वन खात्याच्या प्रशासनाच्या वतीनं आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलं आहे. तर आग लावणाऱ्या अज्ञातावरती गुन्हा दाखल करण्यात आला. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नाशिक मुंबई महामार्गावरील पांडवलेणी परिसरामध्ये घनदाट असं जंगल आहे. अतिशय जुनं असं हे जंगल आहे. या ठिकाणी असलेल्या जंगलामध्ये विविध प्रकारच्या औषधी वनस्पतीबरोबरच मोर, लांडोर, रानडुकरं आणि बिबटे यासारखे प्राणी वास्तव्यास आहेत. या ठिकाणची नैसर्गिक वनसंपदा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या जंगलाचे नाशिक शहरामधील नागरिकांबरोबरच येणाऱ्या पर्यटकांना देखील मोठं आकर्षण आहे. पांडवलेणी परिसरामध्ये असलेल्या या जंगलाला शुक्रवारी दुपारी अचानकपणे आग लागली. ही आग लागल्याचं लक्षात येण्यापूर्वीच आग मोठ्या प्रमाणात भडकली होती. वनविभाग आणि इतर अधिकाऱ्यांना माहिती मिळताच वनविभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवण्याचं काम त्यांनी सुरू केलं. मात्र सध्या झाडांच्या पानगळतीचा हंगाम सुरू आहे. त्यामुळे जंगलामुळे मोठ्या प्रमाणात पानगळ झालेल्या झाडांचा पाला या ठिकाणी पडलेला असतो. त्यामुळे आग भडकत आहे. त्यामुळे आगीवरती नियंत्रण मिळवणं अवघड आहे. मनपा आणि वन खात्याच्या प्रशासनाच्या वतीनं आगीवरती नियंत्रण आणण्यात आलंय. पांडवलेणीमधील एफ डी सी एम वनक्षेत्र क्रमांक दोनशे पंचवीस मध्ये अज्ञात इसमांकडनं आग लावण्यात आली आहे. वनकर्मचारी आणि वनमजूर यांच्या साहाय्यानं आग विझवण्यात आली आहे. तसेच जळालेलं क्षेत्र दोन हे असून कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. तसेच अज्ञात इसमांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असे वनविभागाचे अधिकारी मयूर धोते यांनी सांगितलंय. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.